येस सर, चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. SSC board exam 2024-25 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. सायन्स 1साठी प्रश्न क्रमांक 2A यासाठी मी इम्पॉर्टंट काही क्वेश्चन्स निवडलेले आहेत. प्रश्न 2Aमध्येही शास्त्रीय कारणं विचारण्याची शक्यता जास्त आहेत. प्रकरण वाईज घेतलेले आहेत. प्रकरण 2मध्ये पहा, 4 क्वेश्चन्स निवडलेले आहेत आणि 4मध्ये 2 जे रेड स्टार दाखवले आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. प्रकरण 3मध्ये सुद्धा मी 4 शास्त्रीय कारणं निवडलेले आहेत. यामध्ये सुद्धा 2 मी रेड स्टार दाखवलेले आहेत, ती मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, लक्षात घ्या. करायचे सर्वच आहेत. प्रकरण 4मध्ये सुद्धा मी 4 निवडलेले आहेत आणि 4पैकी 2 रेड स्टार निवडले आहेत, त्याची शक्यता जास्त येण्याची आहे. याचप्रमाणे प्रत्येक प्रकरणावर तुम्हाला लक्षात येईल की मी काही शास्त्रीय कारणं निवडलं, तिकडे रेड स्टार केलेला आहे, तो रेड स्टार म्हणजे मोस्ट importantquestion आहे. प्रकरण 6मध्ये 2च निवडलेले आहेत. नोव्हेंबर 20मध्ये एक प्रश्न रिपीट झाला होता, इकडे बघा. प्रकरण 7मध्ये 4 शास्त्रीय कारणापैकी 2 रेड स्टार ते मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, ही सुद्धा येण्याची शक्यता आहे. धातुविज्ञान प्रकरण, प्रकरण 8, 5 शास्त्रीय कारणं महत्त्वाची आहेत, ज्याच्यामध्ये 2 रेड स्टार मी निवडल्या, ती फार इम्पॉर्टंट आहेत, लक्षात घ्या. आणि प्रकरण 9मध्ये एकच रेड स्टार जरी निवडलं असेल तरी 3 शास्त्रीय कारण निवडलं, त्याचा अभ्यास तुम्ही जरूर करा. ऑल the best guys, तुम्हाला या परीक्षेसाठी शुभेच्छा. आणखी आपण अशाच प्रकारचे प्रश्न इम्पॉर्टंट घेणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.